प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मुदतवाढ देण्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधक आक्रमक. मुदतवाढीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला असून सरकार सकारात्मक निर्णय घेईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुदत वाढवून न दिल्यास सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा राज्य सरकारला इशारा. जमावाकडून केली जाणारी हिंसा खपवून घेतली जाणार नाही, त्यासाठी राज्य सरकारांना स्पष्ट निर्देश दिल्याची गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. मागासवर्गीयांसाठीच्या राष्ट्रीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीच्या घटना दुरुस्ती विधेयकाला राज्यसभेची मंजुरी. आणि वर्ष 2016-17 साठीचं प्राप्तिकर विवरणपत्र ऑनलाईन भरण्याच्या मुदतीत 5 ऑगस्टपर्यंत वाढ केल्याची प्राप्तिकर विभागाची घोषणा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया सविस्तर वृत्त. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करण्यासाठी सरकारकडून मुदतवाढ देण्याचा मुद्दा आज विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विरोधकांनी लावून धरला. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना नोंदणी करता यावी यासाठी केंद्र सरकारकडे मुदतवाढीचा प्रस्ताव पाठवला आहे. त्याबाबत सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. राज्यातल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेची नोंदणी करण्यासाठी आज अंतिम दिवस असल्याने ही मुदत तातडीने वाढवण्यासाठी विरोधकांनी विधानसभेत स्थगन प्रस्ताव मांडला. मात्र अध्यक्षांनी हा प्रस्ताव फेटाळला. शिवसेनेनंही या मुदतवाढीची सदनात मागणी केली होती. कंपन्यांनी मुदतवाढ अमान्य केली तर राज्य सरकार त्याची जबाबदारी घेईल असं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी यावेळी सांगितलं. सभागृहात आज गृह, कृषी, शालेय शिक्षण, क्रीडा, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्यव्यवसाय विभागांच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा होऊन त्यांना मंजुरी देण्यात आली. या विभागांचे मंत्री सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उत्तर देत नसल्याबद्दल भाजपाच्या एकनाथ खडसे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यानंतर उपस्थित सदस्यांच्या मुद्द्यांना उत्तरं देण्यात आली. मुंबईतल्या ताडदेव झोपडपट्टी पुनर्विकासाच्या एका प्रस्तावावर गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी दिलेल्या शेऱ्यासंदर्भात संपूर्ण चौकशी केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. नियम 293 अन्वये मुंबईसह राज्यातल्या सर्व महापालिका, नगरपालिका, पंचायत समितीमधील समस्यांबाबत उपस्थित चर्चेदरम्यान विरोधकांनी आरोप केले होते. ताडदेव प्रस्तावाबाबत मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देऊनही समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. राज्यातल्या सर्व नगरपरिषदांमध्ये 3 ऑगस्टपासून इमारत परवान्याची ऑनलाईन प्रक्रिया सुरू करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत केली. येत्या डिसेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने सर्व शहरात इमारत परवाने ऑनलाईन पद्धतीने मिळतील असंही ते म्हणाले. राज्यातल्या म्हाडाच्या 56 वसाहतींच्या पुनर्विकासासाठी म्हाडाला प्राधिकरण म्हणून मान्यता देण्यास सरकार सकारात्मक असल्याचं फडणवीस यांनी आज सांगितलं.
राज्यात मुंबईसह सर्व शहरांसाठी गेल्या 3 वर्षात 7,713 कोटींचा विकास निधी उपलब्ध करून दिला गेला. याआधीच्या सरकारच्या 3 वर्षांच्या तुलनेत हा निधी दुप्पट असल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. राज्य सरकारमधल्या एका राज्यमंत्र्यानं आपल्यावर बलात्कार केल्याचा कथित आरोप एका महिलेनं केला असून त्याबाबत सरकारनं निवेदन करावं अशी जोरदारपणे केलेली विरोधकांची मागणी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी अमान्य केल्यानं विरोधकांनी विधानसभेत आज सभात्याग केला. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी हा मुद्दा उपस्थित करून संबंधित राज्यमंत्र्यांना पूर्वसूचना न दिल्यानं त्यांचं नाव न घेता त्या महिलेचा आरोप त्यांनी सभागृहात सांगितले. यावर अध्यक्षांनी सरकारला चौकशी करण्याचे आदेश दिले होते. विधानसभेत उपस्थित झालेल्या महिला सदस्यांच्या प्रश्नांवर बोलू देत नसल्याचं सांगत याचा निषेध करण्यासाठी विरोधी पक्षातल्या महिला आमदारांनी सभात्याग केला. मात्र बलात्कार केल्याचा आरोप संबंधित महिलेनं मागे घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिली. याआधी प्रश्नोत्तराच्या तासात आदिवासी विकास विभागातल्या शाळांच्या शिक्षक आणि इतर रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती मंत्री विष्णू सावरा यांनी दिली. ज्यांनी आतापर्यंत या पदांवर तात्पुरती सेवा दिली आहे त्यांचं मानधन वाढवून देण्याचं आणि त्यांच्या सेवेचा तसंच अनुभवाचा विचार या भरती प्रक्रियेत करण्याचं त्यांनी जाहीर केलं. आमदारांसाठीचं मनोरा हे निवासस्थान धोकादायक झाल्यानं तिथं राहणाऱ्या 178 आमदारांना मुंबईत उपलब्ध योग्य जागांचा शोध आजच घेऊन त्याबाबत अध्यक्षांकडे निर्णय करू असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहात दिलं. याबाबतचा तातडीचा मुद्दा राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी उपस्थित केला होता. दोन्ही बाजूचे सदस्य यावर आक्रमक झाले होते. आमदार सतीश पाटील यांच्या खोलीतलं छत कोसळल्यानं हा विषय चर्चेत आला होता. आता विधान परिषद. खरीप हंगामासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरण्याची मुदत 15 ऑगस्टपर्यंत वाढवून द्यायला केंद्र सरकारनं सकारात्मकता दाखवली आहे असं सांगत पीक विमा भरण्यापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही अशी ग्वाही कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज विधान परिषदेत दिली. पीक विमा भरण्याची मुदत तातडीनं 15 दिवसांसाठी वाढवून द्या अशी आग्रही मागणी विरोधकांनी केली. विरोधकांच्या या मागणीला उत्तर देताना फुंडकर यांनी केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांच्याशी चर्चा केली असून पीक विम्याची मुदत वाढवल्यानंतरही शेतकऱ्यांना 31 जुलैपूर्वीच्याच निकषाप्रमाणे पीक विमा भरता येईल. विमा कंपन्यांनी सहकार्य केलं नाही तर त्याची हमी राज्य सरकार घेईल असंही फुंडकर म्हणाले. गेल्या 15 दिवसापासून सरकार याबाबत पाठपुरावा करत आहे. ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा निर्णय घेण्यात आला असून आजही अर्ज स्वीकारले जातील असं फुंडकर यांनी सांगितलं. धनंजय मुंडे यांनी याबाबत स्थगन प्रस्ताव मांडत पीक विमा भरण्याची मुदत वाढवण्यासह विमा भरण्यासाठी ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याची मागणी केली. ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज 15-15 मिनिटांसाठी दोनदा तहकूब करण्यात आलं होतं. मराठवाडा आणि विदर्भात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. पीक विमा भरण्यासाठी रांगेत उभ्या असलेल्या शेतकऱ्यांवर अमानुष लाठीमार केला जातोय. सरकारला शेतकऱ्यांची जात नष्ट करायची आहे का असा सवाल धनंजय मुंडे यांनी विचारला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी यावेळी बोलताना सरकारवर टीकेची झोड उठवली. पीक विम्याबाबत केंद्र सरकारकडे बोट दाखवून राज्य सरकार दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. ऑनलाईन प्रणाली सदोष आहे, त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत अर्ज भरण्यामध्ये लक्षणीय घट झाल्याचं काँग्रेसचे भाई जगताप म्हणाले. शेकापचे जयंत पाटील यांनी या स्थगन प्रस्तावाला समर्थन दिलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 9वीच्या इतिहास आणि राज्यशास्त्र पुस्तकात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर छापले आहेत असं सांगत काँग्रेसचे संजय दत्त यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. विरोधकांचे आरोप फेटाळून लावत सभागृहाच्या भावना अभ्यास मंडळाला कळवल्या जातील असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यासंदर्भात दिलं. या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला, त्यामुळे कामकाज 2 वेळा स्थगित करण्यात आलं. 2017-18च्या महसूल, वित्त आणि नियोजन विभागासह 10 विभागांच्या पुरवणी मागण्या आज सभागृहात मंजूर करण्यात आल्या. खासगी वैद्यकीय अभ्यासक्रमाची 14,000 जागांसाठीची प्रवेश प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी पुरवणी मागण्यांच्या चर्चेला उत्तर देताना दिली. लोक अदालतीप्रमाणे अॅट्रॉसिटीची प्रकरणं निकाली काढण्यात येतील असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी चर्चेला उत्तर देताना आज सांगितलं. देशात जमावाकडून केली जाणारी हिंसा कदापि खपवून घेतली जाणार नाही, त्यासाठी सर्व राज्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आल्याचं गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत स्पष्ट केलं. एखाद्या घटनेत जमावाकडून होणारी मारहाण, त्यामुळे निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर आज लोकसभेत चर्चा झाली. काँग्रेसचे सदस्य मल्लिकार्जुन खरगे यांनी चर्चेला प्रारंभ करून अशा घटना चिंतेचा विषय बनल्या आहेत असं सांगितलं. अनेक शहरात जमावाकडून दगडफेक, हिंसाचाराच्या घटना होतात असं त्यांनी सभागृहाच्या निदर्शनाला आणून दिलं. अशा प्रकारच्या घटना रोखण्याचा प्रयत्न सर्वतोपरी केला जात असल्याचं भाजपचे हुकुमदेव नारायण यादव यांनी यावेळी सांगितलं. यावेळी झालेल्या चर्चेत तृणमूल काँग्रेसचे सौगत राय, केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांनी भाग घेतला. भारत प्रथमच स्टील निर्यातक देश बनला असल्याची माहिती स्टील मंत्री चौधरी वीरेंद्र सिंह यांनी आज लोकसभेत दिली. देशाच्या स्टीलच्या आयातीमध्ये 39% घट झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यसभेत मागासवर्गीयांसाठीच्या राष्ट्रीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीच्या 123व्या घटना दुरुस्ती विधेयकाला संमती दिली. या विधेयकात इतर मागासवर्गीयांना घटनात्मक दर्जा देण्याबरोबरच नवा आयोग स्थापन करण्याचीही तरतूद आहे. त्याचबरोबर मोफत शिक्षणाचा हक्क सुधारणा विधेयकावर चर्चा झाली. राज्यसभेत काँग्रेसच्या सदस्यांनी गुजरातमध्ये काँग्रेस आमदारांनी केलेल्या भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर चांगलाच गोंधळ केला. त्यामुळे दुपारी राज्यसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलं. आर्थिक वर्ष 2016-17चं प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची मुदत 5 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. या संदर्भातली घोषणा थेट कररचनेसंदर्भातल्या मध्यवर्ती मंडळातर्फे करण्यात आली. महसूल विभाग आणि थेट कररचना मंडळ यांच्यात आज वित्त मंत्रालयात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा मुदतवाढीचा निर्णय घेण्यात आला. विवरणपत्र दाखल करण्यामध्ये करदात्यांना येत असलेल्या अडचणींमुळे ही मुदतवाढ देण्यात आली असल्याचं प्राप्तिकर विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या ट्विटर संदेशात म्हटलं आहे. खात्याकडे आतापर्यंत इलेक्ट्रॉनिक माध्यमातून 2 कोटींपेक्षा जास्त विवरणपत्र दाखल करण्यात आली. ई फायलिंग पोर्टल पूर्ण क्षमतेनं कार्यरत असल्याचंही खात्यानं म्हटलं आहे. प्राप्तिकर विवरण भरताना पॅन म्हणजे स्थायी खाते क्रमांकाबरोबर आधार क्रमांकही देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. हवामान. गुजरात आणि राजस्थानमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. सौराष्ट्र तसंच मध्य आणि उत्तर गुजरातला पुराच्या पाण्यानं वेढलं आहे. या भागात युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. बनास नदीच्या जलपातळीत मोठी वाढ झाली आहे. पावसाचा जोर कमी झाल्यानं आता मदत कार्याला वेग आला आहे. आसाममध्येही गंभीर पूरस्थिती असून पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या या परिस्थितीचा आढावा घेतील.
राज्यात बहुतांश जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली आहे, तर काही जिल्ह्यात पावसाच्या अधूनमधून श्रावण सरी बरसत आहेत. वाशिम, गडचिरोली, जळगाव, चंद्रपूर, सातारा, अकोला, रत्नागिरी, नांदेड, नाशिक या जिल्ह्यात पावसानं दडी मारली आहे, तर मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातून 11,792 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा आणि निळवंडे धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणातून प्रवरा नदी पात्रात 5,307 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येत्या 2 दिवसात उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 25, नागपूर 35 25, पुणे 27 22, औरंगाबाद 31 21, नाशिक 27 21, कोल्हापूर 27 22, रत्नागिरी 30 24, सोलापूर 35 21 आणि अमरावती कमाल 32 तर किमान 23. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मुदतवाढ देण्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधक आक्रमक. मुदतवाढीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला असून सरकार सकारात्मक निर्णय घेईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुदत वाढवून न दिल्यास सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा राज्य सरकारला इशारा. जमावाकडून केली जाणारी हिंसा खपवून घेतली जाणार नाही, त्यासाठी राज्य सरकारांना स्पष्ट निर्देश दिल्याची गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. मागासवर्गीयांसाठीच्या राष्ट्रीय आयोगाला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीच्या घटना दुरुस्ती विधेयकाला राज्यसभेची मंजुरी. आणि वर्ष 2016-17 साठीचं प्राप्तिकर विवरणपत्र ऑनलाईन भरण्याच्या मुदतीत 5 ऑगस्टपर्यंत वाढ केल्याची प्राप्तिकर विभागाची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.